मी सरपंच ग्रामपंचायत वाघजई तालुका सिंगखेडा जिल्हा बुलढाणा मी ग्रामीण पाणी पुरवठ्याची तक्रार केली वेळोवेळी केली दोन वर्षापासून सतत करतो काल सत्रादार केला अनावधानानं एका ठेकेदारानं मी माझ्या कामासाठी शिंदेगड राजा येथे गेलो असता तहसीलमधून बाहेर आल्यानंतर गेट समोर गाडीने चिराडणे गाडी टाकून किडनॅप करणे अशा प्रकारच्या धमक्या लय वळवळ करतो तुला पाणी पाचतो अशा प्रकारच्या धमक्या एका ठेकेदारानं कवळे नावाच्या ठेकेदारानं जो ग्रामीण पाणीपुरवठ्याचं काम करतो आमच्या त्या ठेकेदारानं जीवे मारण्याच्या धमक्या उचलून नेण्याच्या धमक्या त्याच्यानंतर तुम्हाला आयुष्यभर पाणी भेटू देणार नाही अशा प्रकारच्या धमक्या देऊन शिवीगाळ केली माझ्या त्या संदर्भात मी सिंदखेडाच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे त्या तक्रारी त्यांनी तसा साधारण रिपोर्ट एजन्सी म्हणून दाखल केलेला आहे पण न्याय मिळावा आणि या गावाला पाणी मिळावा याच्यासाठी कोणाला कोणाविषयी तक्रार करावं का नाही करावं अशी भीती माझ्या मनात झाली आहे तू एकला इंटू हातपाय बारीके मारल्या जाईन वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका जे तोंडात येईल अशा प्रकारच्या धमक्या देऊन तू किडनॅप करू तू कुठं भेटला तर उचलून नेऊ अशा प्रकारच्या धमक्या त्या ठेकेदारांनी मला दिल्या गावातला प्रतिष्ठित नागरिक पोलीस पाटील सुद्धा सोबत होता सोबत होता अशा प्रकारचा अशा प्रकारच्या धमक्या त्याच्या याच्या अगोदरसुद्धा मला दिलेल्या आहेत त्या फोन दिल्या पण काल डायरेक्ट त्यानं गाडी गांगावर घालून मारण्याची धमकी दिली अशा प्रकारचा अशा प्रकारचा हा प्रकार रेग्युलर घडत राहिला तर काय होईल दोन हजार एकोणीसपासूनची पाईपलाईन आहे टाकी अस्तित्वात दिसती विहीर खोदेल दिसते पाईपलाईन दिसत नाही पाणी दिसत नाही आणि शासनाचा लाखो रुपयाचा अपहार ह्या लोकांनी केलेला दिसतोय त्या संदर्भात मी चौकशीची मागणी करतो संबंधितावर गुन्हे दाखल करा असं म्हणतो की काही माहिती एखादी अन्याय करणारी गोष्ट आहे का शासनाचा इतका मा पैसा जाऊनसुद्धा गाव जर ताणलेलं राहत असेल तर डोंगरवस्त्यातलं गाव आणि त्या गावामध्ये पाणी नाही मी सतत तीन वर्षापासून संबंधित जिल्ह्या जिल्हा असेल शिओ साहेब असतील दिल। त्यांनासुद्धा दिलेलं आहे जिल्हाधिकारी साहेब यांनासुद्धा दिलेलं आहे या सर्व गोष्टी असतानासुद्धा पाणी मिळत नाही पाणी मागणं आदर गुन्हा असेल आणि जर काही एखादी हे असेल आणि त्या लोकप्रतिनिधीला जर उचलून नेऊन मारण्याची धमकी देत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं नाही आम्ही लोकशाहीत जगतो का पारतंत्र्यात जगतो हेच समजणं पाणी मागणं जर गुन्हा असेल तर याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची अपेक्षा वाटत नाही